क्रांतिकारकांचं मुख्य केंद्र झाशी आहे आणि झाशी क्रांतिकारकांच्या ताब्यात आहे असा पक्का समज इंग्रजांचा झाला. आणि याच विचारानं इंग्रजांचा शूर सेनानी सर ह्यू रोज हा झाशीवर चालून आला. संपूर्ण शक्तीनिशी इंग्रजांनी युद्धाची तयारी केली, परंतु दुर्दैवानं याच वेळी दुर्मंत्री राज्य नाशाय या उक्तीचा अनुभव झाशीनं घेतला. क्रांतिकारकांच्या ताब्यात असलेले रहगड, बारोदिया, गडकोटा, सराई, बाणपूर, चंदेरी, चंचनपूर ही सारी गावं जिंकून इंग्रज सैन्य झाशीजवळ येऊन धडकलं. ही खबर झाशीमध्ये येऊन पोचली आणि एकच खळबळ उडाली. सलोख्याच्या निरोपाचा काहीही उपयोग झाला नाही. राणी जोमाने युद्धाच्या तयारीला लागली. अल्प काळातच नेकजात, विश्वासू, दक्ष असे ठाकूर, बुंदेले, सरदार या साऱ्यांना तिनं एकत्र केलं. शहराचा, किल्ल्याचा उत्तम असा बंदोबस्त तिनं केला. कडक बिजली, घनगर्जन, भवानी शंकर, नालदार, महाकाली आणि या तोफा बुरुजांवरती लावण्यात आल्या. मोर्चे बांधणी केली, त्याची उभारणी केली. गोळा बारूद वाहणं, मोर्चांची बांधणी करणं या सगळ्या कामामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं स्त्रिया सुद्धा सहभागी होत्या. हाच राणीच्या सैन्याचा विशेष होता. 23 मार्च 1858 सूर्योदयालाच युद्धाच्या बिगुलाचं कर्णकर्कश स्वर झाशीमध्ये दुमदुमू लागले. असं म्हणतात दुमदुमू लागले आणि इंग्रजी सैन्यानं झाशीच्या किल्ल्यावरती आक्रमण केलं. परंतु किल्ल्यातून होणाऱ्या तोफाच्या माऱ्यानं इंग्रज सैन्याच्या तोंडचं पाणी पळालं. घनगर्जन तोफेनं इंग्रजांना सावरण्याचाही वेळ दिला नाही. सतत 10 ते 11 दिवस झाशीचं सैन्य प्राणपणाला लावून लढत होतं. शहरामध्ये हाहाकार माजला होता. झाशीचं सैन्य, त्यामधले अनेक तोफांचे गोलंदाज, मोठमोठे योद्धे अनेक ठिकाणी मारले गेले होते. इंग्रजांनी शहरावर तोफ गोळ्यांची अक्षरशः बरसात केली होती. शहराचं, किल्ल्याचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं.
इंग्रजांच्या शिस्तबद्ध प्रशिक्षित सैन्यानं, युद्धसामुग्रीनं सुसज्ज अशा दक्ष सैन्यानं झाशीच्या सैन्याची ताणादाण उडवली होती. झाशीच्या सैन्यामध्ये युद्ध कौशल्याचा अभाव होता, अनियमितता होती, विस्कळीतपणा होता आणि त्यामुळं झाशीच्या सैन्याचा इंग्रजांच्या सैन्यापुढं टिकाव लागणं कठीण होऊन गेलं. तरीही राणी सर्वांना धीर देत होती, त्यांचा उत्साह वाढवत होती. 31 मार्चला दोन्हीकडील बंदुकीच्या फैरींनंतर इंग्रजांच्या तोफेचा एक गोळा दुर्दैवानं किल्ल्याच्या शस्त्र भांडाराजवळ येऊन फुटला आणि गोळा बारुदाला आग लागली. महाविनाशाला सुरुवात झाली, पण तरीही महाराणी अजिबात डगमगली नाही. 1 एप्रिलला तात्या टोपेंचं सैन्य इंग्रज सैन्यावरती चालून आलं, पण दोन्हीही बाजूनं इंग्रज सैन्यानं केलेल्या टोपेंच्या सैन्यावरच्या हल्ल्यानं तात्या टोपेंचं सैन्य अक्षरशः पाय लावून पळालं. तात्या टोपेच्या सैन्याचा पराभव झाला. अक्षरशः तोफेच्या सामानासह युद्ध सामुग्री तिथेच टाकून तात्या टोपेंचं सैन्य पळून गेलं. सर ह्यू रोज यानं तात्यांच्या सैन्याचा पराभव केला आणि पुन्हा आपलं लक्ष झाशीवर केंद्रित केलं. त्यानं किल्ल्यावर 3 बाजूंनी हल्ला केला, आक्रमण केलं. धन आणि प्राणांची प्रचंड प्रमाणामध्ये हानी झाली. किल्ल्याची तटबंदी ढासळली. असं म्हणतात की तोफेचा मारा झाल्यानंतर किल्ल्याची तटबंदी ढासळली तेव्हा सूर्यास्तानंतर एवढ्या कौशल्यानं रात्रीतून ही तटबंदी बांधली जात होती आणि या कामामध्ये स्त्रिया सुद्धा सहकार्य करत होत्या. हे काम करत असताना तटबंदीच्या पलीकडे काही दिसू नये यासाठी हे काम रात्रीच्या मिणमिणत्या मेण्याच्या प्रकाशामध्ये अक्षरशः झोपून साखळी तयार करून एकानंतर एक पाठीवरून टोपले देऊन हे काम गौंडी करत असत. तात्यांची सेना जिथं पळून गेली तिथं आपल्यासारख्याचा काय निभाव लागणार असा विचार झाशीच्या सैन्याच्या मनात आला आणि झाशीचं सैन्य आपला पराभव निश्चित समजू लागलं.
सैन्याची ही मनस्थिती राणीनं ओळखली. तिनं निराश झालेल्या सरदारांना एकत्र बोलवलं आणि ती म्हणाली, माझ्या शूर गड्यांनो, आजपर्यंत झाशी लढली ती पेशव्यांच्या बळावर लढली नाही आणि पुढेही तिला त्यांच्या मदतीची अजिबात गरज नाही. आजवर तुम्ही आपला स्वाभिमान, आपली हिंमत, आपलं धैर्य, आपलं शौर्य जसं उत्तम प्रकारे व्यक्त केलं, प्रदर्शित केलं, आपलं नाव कमावलं, गाजवलं, त्याचप्रमाणे पुढेही ही याचं युद्ध करा. झाशीचं रक्षण करणं हे सर्वस्वी आपलं दोहोंचंही कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. राणीच्या अशा प्रोत्साहनयुक्त भाषणामुळं आणि त्याचबरोबर मुख्य सेनापतींना पुरस्कार दिल्यामुळं साऱ्या सरदारांना अतिशय स्फुरण चढलं. निराशेचं मळब नाहीसं झालं. वीरश्रीनं त्यांची अंतःकरणं उचंबळून गेली. नव्या जोमानं हे सैन्य पुन्हा एकदा लढण्यासाठी सशक्तपणे उभं राहिलं. राणी स्वतः आघाडीवर जाऊन युद्धाचं निरीक्षण करू लागली. पुरुषी वेश धारण केलेली राणी अतिशय चंचल चपला, विजेच्या चपळाईनं या बुरुजावरून त्या बुरुजावर अक्षरशः चंचलतेनं चपळाईनं धावत होती. आवश्यक तिथं युद्धाची सामुग्री स्वतः पोचवत होती. इंग्रजांनी प्रचंड प्रमाणामध्ये गोळ्यांचा वर्षाव केला होता आणि या वर्षावामध्ये आरसी महाल हे गणपतीचं मंदिर उद्ध्वस्त केलं होतं. ही बातमी राणीला कळली आणि राणी संतप्त झाली. तिनं आदेश दिला, सगळ्या तोफा शहराच्या मुख्य दरवाजावरती केंद्रित करा आणि शत्रू सैन्याला गाडून टाका. साऱ्या तोफा गरजू लागल्या. शत्रू सैन्यानंही जोरदार प्रतिकार केला, परंतु झाशीच्या सैन्याच्या शौर्यापुढं शत्रू सैन्याचं काही एक चाललं नाही. ब्रिगेडियर स्टुअर्ट आणि कर्नल लोथ यांनी झाशीच्या शहराचा ओरछा दरवाजा हस्तगत केला, दक्षिण बाजू सर केली आणि इंग्रजांच्या अफाट अमाप अशा दक्षिणेकडच्या सैन्यापुढं खूप कमी उरलेल्या झाशीच्या सैन्याचा निभाव लागला नाही आणि झाशीच्या सैन्याला माघार घ्यावी लागली.